रस्त्याचं कोणत्याही प्रकारचं मोजमाप शेतकऱ्यांना माहीत नसता त्यावर आजच्या तारखेमध्ये लिगोच्या प्रकल्पाच्या नावाखाली आज प्रशासन, बांधकाम विभाग शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये इंग्रजांसारखं अचानकपणे येऊन कॉन्ट्रॅक्टर तिथे जेसीबी मशीन लावतो. हा रस्ता तुमचा त्या पद्धतीने त्या रस्त्याच्या लेवलमध्ये करण्यास आमच्या शेतकऱ्यांचा कोणताही विरोध नाही. लिगोचा प्रकल्प हा केंद्र सरकारचा आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे आणि साध्या साध्या कोणत्या एखादा स- समृद्धी महामार्ग असेल किंवा अ, शक्तिपीठ मार्ग असेल तर शेतकऱ्यांना त्या रस्त्यांचा नवीन रस्ता होत असताना त्याचा मोबदला मिळतो.
आम्ही शंभर दीडशे शेतकरी इथं आलेलो आहे. आम्हाला याच्यात म्हणजे पहिल्यापासून कोणा म्हणजे माहिती दिलेली नाही आणि याच्यात शंभर टक्के चूक ब्याऐंशीवाल्याचे. ब्याऐंशीवाले म्हणतात आमचा पंचावन्नपासून रस्ता आहे, मात्र आम्हाला काही त्याच्यात माहीत बी नाही आणि काहीच नाही. आता बी ते पांदन रस्ता म्हणूनच आमच्या सातबाराला आहे, सगळ्यालाच आहे. मात्र हे जुलमच म्हणाले ऐंशी फुटाचा रस्ता, ऐंशी फुटाचा रस्ता. आता कोण्या बेसवर हे ऐंशी फुटाचा युगोचा आला दोन हजार आठला नऊला प्रकल्प आणि हे एकोणीसशे पंच्याण्णवपासून आम्हाला कायदा शिकवायलेत. म्हणजे आमच्या मायबापाला येड्यात काढलं, आम्हाला येड्यात काढलं आणि आमच्या लेकरा बाळाला येड्यात काढतात. का काय सांगू शकत नाही आम्ही. आणि मात्र आम्ही या रस्त्याला शंभर टक्के विरोध करणार आहे. आम्हाला सरकारने एक रुपया दिला बी नाही. आणि म्हणजे आता मागणी करायला तर हे म्हणतात एकोणीसशे पंच्याऐंशीपासून, आता पंच्याऐंशीचा कायदा याचा कोणता आहे कोणाला ठाऊ बापा. युगोचा तर आला दोन हजार आठ नऊला प्रकल्प आणि आता ते रस्ता मोठा म्हणाले, रस्ता आता पहिलेच जमिनी आम्हाला थोड्या थोड्या राहिले आणि सगळ्याच जमिनी घेऊन टाका म्हणून आमचं काही म्हणणं नाही, असा विरोध आहे.
लिगो लिगो इंडिया जो प्रोजेक्ट आहे, लिगो इंडिया जो प्रोजेक्ट आहे ते शेतकऱ्यांचा रस्ता ते ताब्यात करतात असं म्हणणं हा दुघाड्याच्या सिद्धेश्वरच्या लोकांचं आहे. तहसीलदार साहेबांनी काय सांगितले?
तहसीलदार साहेबांना त्याच्याबद्दल काहीच सांगितलं नाही. फक्त ब्याऐंशीनं आम्हाला पहिल्यापासून जे सूचना द्यायच्या होत्या ते आमच्या बापाला सूचना दिल्या नाही, आम्हाला नाही आणि आमच्या लेकरं बाळाला बी सूचना नाही. ते फक्त आता कायदा एकच आणून दाखवले की एकोणीसशे पंचावन्न पंचावन्नपासून की ऐंशी फुटाचा रस्ता, ऐंशी फुटाचा रस्ता. आता इतके शेतकरी आहेत, इतक्या शेतकऱ्याला एखाद्याला तरी तुम्हाला काय माहीत आलेलं आहे का, पत्र दिलेलं आहे का ब्याऐंशीनं? ब्याऐंशी म्हणणे का हे आमचा ऐंशी फुटाचा रस्ता आहे म्हणून जे आहे ते क्लिअर बोला. आणि उजूका माहीत नाही ते म्हणतात उजुका हे आता पुढं पुढंच कायदा लांबवलेत. एकदा ते आहे तर त्या जमिनी घ्या म्हणा आमचे शेतकरी म्हणालेत आणि मारून टाका एकदा आम्हाला शेतकऱ्याला. इतकंच आमच्याकडे राहिलंय आता.
नेम नेमकं तहसील साहेब तहसील साहेबांनी काय सांगितले, काय आश्वासन दिले तुम्हाला?
काय त्याच्यात जी आरनुसार व्हायले काय व्हायले ते आता आम्हाला काय कळायला नाही झालं त्याच्यात. फक्त जी आर वाचून दाखवला, ऐंशी फुटाचा रस्ता रस्ता होणार आहे म्हणून सांगितलेला आम्हाला इथं. ते रस्ता झाला एकोणीसशे बहात्तरला आणि एकोणीसशे पंचावन्नला रस्ता सांगायलेत आता ब्याऐंशीवाले.
आणि सांगायला ते एकोणीसशे पंचावन्नला ब्याऐंशी वाले
आणि आता जे रस्ता व्हायला ते ऐंशी फुटाचा होणार आहे ते असा जी आर सांगायला आहे. आणि तुम्ही कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, कोर्टात गेले तरी तो रस्ता होणार आहे असं तहसीलदार साहेब म्हणले.
ते म्हणजे धमकावले.
हां,
म्हणजे धमकी द्याले? कोणी धमकी द्याले?
एकोणीसशे बहात्तर रोजी आम जेव्हा हा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळामध्ये गोरगरिबांना जगण्यासाठी म्हणून गोरगरिबानं कामा कामाच्या मोबदल्यात अन्न धान्य मिळावं, आपलं पोट भरावं, या दुष्काळामध्ये काम करून पोट भरण्यासाठी आमच्या शेतकरी वर्गानं यांना थोड्याफार जमिनी रोड करण्यास परवानगी दिली, परंतु आम्ही त्याचा कसलाही मावजा घेतला नाही किंवा आमच्या वाडवडिलांना यांनी कसल्याही प्रकारचं सूचित केलं नाही. डायरेक्टली काम सुरू केलं आणि आम्ही पोटाला भाकरी म्हणून आम्ही काम करू दिलं आणि हाच आमचा गुन्हा समजून आज आमच्याकडे रुबाबी कसा आहे, पहिले आमचं बोट धरलं आणि बोट धरल्यानंतर आता आमचं मनगट धरण्याचा प्रयत्न चालू आहे. आज आम्हाला म्हणतात इथे ऐंशी फुटाचा रस्ता आहे आणि ऐंशी फुटाचा कसला, आम्ही म्हणतो लेखी तुमचं काहीतरी दाखवा आम्हाला प्रोसिजर, तुमच्या तुमच्याकडे ऐंशी फुटाचा रस्ता कशा प्रकारे आहे, तुमचा आहे तर आमच्या सातबारा तुम्ही नोंद का केलेली नाही आहे, आमच्या वाडवडिलांना तुम्ही काय दिलेलं आहे, तर आमच्या वाडवडिलांना यांनी रुपया दिला नाही किंवा आमच्या सातबाराला हा रोडही लावलेला नाही आहे, सातबारा नोंदसुद्धा नाही आमच्या रोडला. फक्त हा बळजबरीचा शेतकऱ्यांना जसं आमच्या वाडवडिलांना यांनी मूर्खात काढलं तसंच आम्हालाही मूर्खात काढण्याचे प्रयत्न हे चालू आहेत.
यापुढे तुम्ही काय करणार?
यानंतर आमच्या हा रोड आम्ही आम्हाला काहीतरी मावजा मिळाल्याशिवाय आम्ही देणारच नाही. आणि हे जर आमच्या आमच्याकडे बळजबरीनं जर रोड करत असतील तर हा आमच्या मृत्यूशय्येहून रोड होईल, पण हा रोड आम्ही कदापि होऊ देणार नाही, कदापि होऊ देणार नाही.